पार्कसाईड होम्समध्ये रंगली अनोखी काव्ययात्रा. छत्रपती संभाजीनगर रोडवरील बळी मंदिरासमोर असलेल्या पार्कसाईड होम्स या भव्य गृह प्रकल्पात गणेश उत्सवानिमित्त अनोख्या काव्ययात्रा या निमंत्रितांच्या कविसंमेलनाचे आयोजन करण्यात आले. रानकवी तुकाराम धांडे, राजेंद्र सोमवंशी, राजेंद्र उगले, प्रशांत केंदळे, प्राध्यापक राजेंद्र शेळके, शुभांगी पाटील आणि रवींद्र मालुंजकर यांनी सहभाग घेतला. रानकवी तुकाराम धांडे यांनी आई होती तेव्हा, तुकोबा आणि आजोबा तसेच पाठ्यपुस्तकात प्रकाशित झालेली पोरं डोंगराव भाळली ह्या कविता गावरान शैलीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कवी आणि गीतकार राजेंद्र सोमवंशी यांनी विविध किस्से आणि मागणे तसे हे साधे, मज माणूस होता यावे ही कविता सादर करून मैफिलीत रंग भरला.
हे मी त्या कवितेमधून सांगण्याची इच्छा केलेली आहे. कारण ह्या माती आणि माता ह्या दोघी अशा आहेत ना, सख्या बहिणी आहेत का मैत्रिणी आहेत का मायलेकी आहेत काही कळत नाही, पण एक जर सुटली तर दुसरी ऑटोमॅटिक सुटून जाते.
कवी राजेंद्र उगले यांनी नाही गेलो पंढरीला नाही गायला अभंग, बापामध्येच शोधला पंढरीचा पांडुरंग या कवितेने पित्याचे महत्त्व अधोरेखित केले.
त्यामुळं या दोघींचा जो संबंध आहे तो या कवितेमधून सांगतो.
युवा कवी प्रशांत केंदळे यांनी जीवाचा जीव असते बायको, घराचा स्वर्ग करते बायको ही गझल सादर करून पत्नी प्रेमाची महती गायली.
आई होती तेव्हा, आई होती तेव्हा जातं गाणं गायचं. आई होती तेव्हा जातं गाणं गायचं. उखळामध्ये नाचताना मुसळ छतापर्यंत उड्या मारायचं.
तर शुभांगी पाटील यांनी गोड गळ्याने सादर केलेल्या कवितातून स्त्रियांविषयीची भावना जपली.
अंगणात तुळस छान डुलायची, सकाळी सकाळी मोगऱ्याची फुलं फुलायची.
प्राध्यापक राजेश्वर शेळके यांनी शाळेमध्ये आले बघ बूट आणि टाय, मला बी आणशील का बाजारातून माय ही कविता सादर करत बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला.
स्वयंपाकघराची मळकट धुरकट खिडकी गोड हसायची. अंगणात चिमण्यांचे थवे उतरायचे. अंगणही त्यांच्यासाठी पाय पसरून ऐसपैस बसायचं.
कवी रवींद्र मालुंजकर यांनी सूत्रसंचालन केले.
एखादं चुकार चिमणीचं बाळ दुरूनच टुकू टुकू आईकडे बघायचं.
कार्यक्रमाचे संयोजन शिक्षक नेते प्राचार्य संजय चव्हाण, सुनील खापरे, शरद धनवटे, डॉक्टर सुचिता सुनीता गांगुर्डे, राकेश नारंग, विष्णुपंत शिंपी आणि पार्कसाईड होम्स सांस्कृतिक मंडळाने केले.
आईनं कौतुकानं त्याच्याकडे पाहिलं की त्याच्या पंखात बळ यायचं, खुदकन हसल्यासारखं पिलू भुरकन उडायचं. आई
खंबीरपणे पाऊल पुढे टाक. तुझ्या पावलाला रस्ता करून देण्याचा त्या रस्त्याचा धर्म आहे.
अंगणात तुळस छान डुलायची, सकाळी सकाळी मोगऱ्याची फुलं फुलायची. स्वयंपाकघराची मळकट धुरकट खिडकी ही गोड हसायची. अंगणात चिमण्यांचे थवे उतरायचे. अंगणही त्यांच्यासाठी पाय पसरून ऐसपैस बसायचं. एखादं चुक्कार चिमणीचं बाळ दुरूनच टुकू टुकू आईकडे बघायचं. आईनं कौतुकानं त्याच्याकडे पाहिलं की त्याच्या पंखात बळ यायचं, खुदकन हसल्यासारखं पिलू भुरकन उडायचं. आई
हातामधी काम, नांगराच्या फाळा संगे बाप हिंडे चारी धाम. नांगराच्या फाळा संगे बाप हिंडे चारी धाम. विठू उभा विटेवर, बाप हाकतो पाभर.
विठू उभा विटेवर बाप हाकतो पाभर, ओटी भरण आईच मुखी विठूचा गजर, ओटी भरण आईच मुखी विठूचा गजर. माझा बाप.